पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील मुद्रांक विक्रेते जयप्रकाश जैन यांचे दुकानातील ड्रावरमधून 5700 रुपये व दुकानासमोरील 15,000 रुपये किमतीची दुचाकी स्कूटी पिंपळगाव हरेश्वर येथीलच दोन इसमांनी चोरून नेल्याने त्या दोघांविरोधात जयप्रकाश जैन यांचे फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक 3 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जयप्रकाश जैन व त्यांची पत्नी असे त्यांचे पिंपळगाव हरेश्वर गावातील जैन गल्लीतील घर वजा मुद्रांक विक्रीचे दुकानात असताना तेथे गावातीलच सुनील व प्रशांत नामक तरुण दोघे राहणार पिंपळगाव हरेश्वर असे त्यांचे दुकानात येऊन त्यांनी घर वजा मुद्रांक विक्रीचे दुकानातील ड्रावरमधील पैसे व दुकानासमोरील दुचाकी असा 20,700 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलेबाबत दोघांनीच जयप्रकाश जैन यांना सांगितले म्हणून जयप्रकाश जैन यांनी घटना घडली त्यावेळी ऑनलाईन तक्रार अर्ज पिंपळगाव हरेश्वर पोलिसात दाखल केला होता. तेव्हापासून ते आज पावेतो कामात अडकल्यामुळे दिनांक 3 सप्टेंबर रोजी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला येऊन वरील दोघांच्या विरोधात फिर्याद पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिल्याने दोघेही संशयितांविरोधात दिनांक 3 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार पांडुरंग गोर बंजारा हे करीत आहेत.